समाज कल्याण विभागाकडून पिठाची गिरणी तथा शिलाई मशीन देतो म्हणून फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहण्याचं आवाहन समाज कल्याण विभागाकडून करण्यात आलंय. अशा प्रकारची कुठलीही योजना या वर्षामध्ये घेण्यात आल्या नसल्याची माहिती समाज कल्याण विभागाचे अधिकारी राजू येडके यांनी दिली आहे.
हिंगोली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की मागील काही दिवसामध्ये फोनद्वारे अथवा मेसेजद्वारे काही भामटे अथवा फसवेगिरी करणारे व्यक्ती समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद यांच्यामार्फत शिलाई मशीन व पिठाची गिरणी या योजनेचा लाभ देतो म्हणून फोन करत आहेत आणि त्या लाभाकरता 800 ते 1000 रुपयाची मागणी फोनपेद्वारे अथवा गुगल पेद्वारे ऑनलाईन स्वरूपामध्ये ते पैशाची मागणी करत आहेत. मी सर्वांना सांगू इच्छितो की समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद हिंगोली यांच्या वतीने पिठाची गिरणी अथवा शिलाई मशीन या अशा स्वरूपाच्या योजना या वर्षामध्ये घेण्यात आलेल्या नाही आहेत. त्यामुळे आपण अशा प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका. आपल्याला समाज कल्याण विभागाचा जर योजनांची माहिती आवश्यक असेल तर संबंधित पंचायत समिती अथवा समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद हिंगोली येथे प्रत्यक्ष येऊन आपण त्याची माहिती घ्यावी. धन्यवाद.